आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवार निमित्त कोपेश्वर दर्शनासाठी भाविकांची मांदियाळी. शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीच्या काठावर वसलेले महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील तसेच धार्मिक व पर्यटन स्थळ म्हणून श्री क्षेत्र नृसिंहवाडीपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेले खिद्रापूर कोपेश्वर मंदिर तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रासह देशभरातून भाविक येथे बारमाही येत असतात, पण श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्याचा व सणांचा महिना म्हणून ओळखला जातो. श्रावण महिन्यातील सोमवारी भक्तगण महादेवाचे दर्शन घेतात. शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर येथील कोपेश्वराचे मंदिर म्हणजे एक पुरातन व एक जागृत मंदिर, शिल्पकलेचा एक उत्कृष्ट नमुना नमुना म्हणून परिचित मंदिर. लाखो भाविक व पर्यटक दरवर्षी या मंदिरात येत असतात. काल श्रावण महिन्यातील पहिला सोमवार महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील भाविक भक्तांची मांदियाळी मोठ्या प्रमाणात दिसून आली. नारळ, उदबत्ती, फुले, हार, प्रसाद व खाऊंच्या विक्रेत्यांची रेलचेल मोठ्या प्रमाणात दिसून आली. Police of India News मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.